एक गोष्ट सांगतो की आपला उमेदवार तर आपल्या सगळ्यांचा आवडता आहेच, परंतु ज्याचा प्रचार करण्याकरता अमोलजी कोल्हे हे उमेदवार असताना सुद्धा आजही निरनिराळ्या जिल्ह्यातल्या पाच सभा करून निरनिराळ्या जिल्ह्यातल्या पाच सभा करून आपल्याकडे उपस्थित राहिलेले. त्यांचा तुम्ही त्यांचे त्या पलीकडे आणखी एक गोष्ट, ज्यावेळेस राष्ट्रवादी फुटल्यावर भले भले पळाले, म्हणजे याबद्दल मी जास्त बोलणार नाही. एकच साधारणतः सूत्र मी आपल्याला सांगेन की ही लढाई जी चाललेली आहे ती कशी लढाई चाललेली. दोन उमेदवार आहेत आपल्याकडे लोकसभेचे आता उभे असलेले, त्यांच्यामध्ये जी लढाई आहे, एक आहे खासदार म्हणून पाच वर्ष काम केलं, ते आहेत सुजय विखे नावाचे. पाच वर्षामध्ये आश्वासनं देऊन गेले, भले भले भाषणं केले, परंतु त्या आश्वासनाची पूर्तता किती केली, लोकांशी संपर्क कसा साधला, ग्रामीण भागातल्या लोकांकरता काही काम केलं का, शेतकऱ्याकरता काही काम केलं का, नगर शहरासाठी काम केलं का, इथल्या नागरिकांकरता काही काम केलं का, काही नगर शहराचे प्रश्न सोडवले का, का दुसऱ्यांचं श्रेय लाटून आपलं नाव सांगायचं असा कार्यक्रम केला, दुसऱ्यांनी मंजूर करून आणलेलं त्याचे भूमिपूजन करण्याचा कार्यक्रम केला, काय नेमकं काम काय केलं याचं मूल्यमापन तुम्ही आम्ही केलं पाहिजे. माझ्या दृष्टीनं उत्तर जे आहे, उत्तर पाच वर्ष त्यांना मिळाले, लोकांमध्ये काही काम दिसत नाही मला. सभागृहामध्ये बाबा इंग्लिश फार चांगलं आहे, मग इंग्रजीचं एखादं भाषण चांगलं आहे का, प्रसिद्ध झालं का त्यांचं सभागृहातलं? कुठं काही काम सभागृहात शेतकऱ्याचे, कामगाराचे, इंडस्ट्रीचे, एम I D सीचे, पिण्याच्या पाण्याचे, रस्त्याचे याचे काही प्रश्न मांडले का? काही मांडलेलं नाही. ना तुम्ही जनतेत आहात, ना तुम्ही दिल्लीच्या सभागृहात आहात, तुम्ही होते कुठं हा खरा प्रश्न आहे तुम्हाला सांगतो. म्हणजे काहींना खूप मोठी संपत्ती, ताकद, सत्ता आहे, त्यांना फक्त मजा करता आणि दाखवण्याकरता, मी खासदार दाखवण्याकरता खासदारकी पाहिजे आहे. आणि दुसरे निलेश लंके, निलेश लंके सुद्धा साडेचार वर्ष, दोघांची तुलना करा. आमदारकी मिळाल्यानंतर एक सर्वसामान्य कुटुंबातला हा तरुण, धडपडणारा तरुण, त्यांनी साडेचार वर्षातला प्रत्येक दिवस लोकांच्या कामाकरता कारणी लावलेला तुम्हाला दिसतोय.
तुमच्याकरता मेहनत केलेली दिसते, जीवाचं रान केलेलं दिसतं. कोरोनाचं काल कालखंड होता, कठीण कालखंड होता, मोठ्या पद्धतीनं त्यांनी स्वतः मुलांना लोकांना ऍडमिट करून घेतलं, तिथं मोठं हॉस्पिटल केलं एका मंगल कार्यालयाचं, आणि हजारो मुलं माणसं लोक झोपलेले असताना त्यांच्यात झोपणारा असा आमदार म्हणजे निलेश लंके. अरे ज्यावेळेस महिला सुद्धा नवऱ्याचं ताट असं काठीनं लुटून देत होती त्यावेळेस निलेश लंके त्यांच्या कॉटवर बसेल असायचा. काय सांगायचं म्हणजे हे हे जे आहे हा फरक आहे दोघांमधला. एक आहे धनदांडगा आहे, श्रीमंत आहे, मोठी परंपरा, पन्नास वर्षाची परंपरा, काय मला माहित नाही काय काय परंपरा काय काम झालं, पन्नास वर्ष आमच्या कुटुंब, आमचं कुटुंब. आणि दुसरा आहे निलेश लंके, गरीब कुटुंबातला, सर्वसामान्य कुटुंबातला. मला असं वाटतं की आपल्याला ही निवड करत असताना निवड केली पाहिजे एका तरुणाला की जो सर्वसाधारण कुटुंबातला आला पण कर्तृत्वाने तुमच्या आमच्याकरता काम करण्याची तयारी आहे, लोकांकरता संघर्ष करण्याची तयारी आहे, वेळ देण्याची तयारी आहे, असे निलेश लंके आहेत. त्यांना मतदान तुम्ही केलं पाहिजे आणि शंभर टक्के मतदान तुम्ही केलं पाहिजे. शहराला सुद्धा सांगतो, शंभर टक्के तुमच्या प्रत्येक प्रश्न सोडवण्याकरता ज्याचं मनगट तुम्ही धरू शकता त्यांचं मनगट धरता येईल का हो तुम्हाला? या गड्याचं कधी मनगट धरा, एखाद्या कामाकरता कार्यक्रमाला उचलून न्यायला सुद्धा जड नाही माणूस, हक्काचा माणूस निलेश लंके, तुम्ही मतदान केलं पाहिजे. तुतारीला मतदान करा, ते निलेश लंकेला पोहोचेल. तुतारीला मतदान करा, पवार साहेबांना पोहोचेल. तुतारीला मतदान करा, सोनियाजींना पोहोचेल, राहुलजींना पोहोचेल, प्रियंकाजींना सुद्धा ते मतदान पोहोचणार आहे. तुतारीला मतदान करा तुम्ही. हे सगळे पक्ष आमचे जे अनेक आहेत त्यांच्या सगळ्यांना ते मतदान पोहोचणार आहे. आणि तुतारीला केलेलं मतदान हे मतदान लोकशाहीला पोहोचणार आहे, राज्यघटना वाचवण्याकरता पोहोचणार आहे आणि हुकुमशाही आणणाऱ्याच्या विरुद्ध हे मतदान पोहोचणार आहे. तशा प्रकारचं काम आपण सर्वांनी करावं. तेरा तारखेला असं आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद थोरात साहेब. खऱ्या अर्थानं तुम्ही महत्वाचे मुद्दे मांडले. तुम्ही म्हणालात की या डॉक्टरांचं, नगरच्या डॉक्टरांचं संसदेतलं भाषण गाजलंय का? पण ज्या संसदेमध्ये डॉक्टर अमोलजी कोल्हे भाषण करायला लागल्यानंतर खुद्द मोदीजी देखील असा हात लावून बसतात, ते अमोलजी कोल्हे आपल्याशी बोलणार आहेत. एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजेत.
आदिशक्ती तुळजाभवानी, उभ्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी.